जे लोक जे लोक अनेक दिवसांपासून हे काम करतात ना, त्यांना आता हा डिफरन्स थोडासा लक्षात घेणं गरजेचं आहे. तो तो असा असा लक्षात नाही येणार, तो तो असा लक्षात तो प्रॅक्टिसनं लक्षात येईल. तर ध्यान आणि सती, ध्यान हे अटेन्शन आहे हे आपण मगापासून पाहतोय. अटेन्शन आणि वन ॲट अ टाइम, एका वेळेला एकाच गोष्टीवर ध्यान जाऊ शकतं. उदाहरणार्थ आता आपण मी बोलतोय, माझ्या बोलण्यातल्या प्रत्येक शब्दावर माझं ध्यान असू शकतं, परंतु मला संपूर्ण अस्तित्वाचं भान पण त्यावेळेला असू शकतं, मी जर तशी प्रॅक्टिस केलेली असेल तर. पण समजा जरी मी सती जागृतीची प्रॅक्टिस नाही केली तरी माझं मन मुळातच स्वभावानुसार कुठं ना कुठं ध्यान देणारच असतंय. समजा आता मी बोलतोय तर शब्दांचे जे शब्दांचे जे आघात आहेत, ध्वनी आहेत, तर तिथं माझं लक्ष असू शकतं. तुम्ही ऐकताय तर शब्द, एक एक शब्द तुम्ही एकावर एक शब्द, एक ध्वनी तुम्ही ऐकून ते समजून घेण्याचा प्रयत्न करू शकता, पण वन ॲट अ टाइम. आता तुम्ही व्हिडिओ बंद केलाय, आता मला तुम्ही दिसत नाही पण मी तुम्हाला दिसतोय, तर तुमचं अटेन्शन तुमच्या डोळ्यांमुळं तुमच्या मनाचं अटेन्शन माझ्या फ्रेमवर येऊ शकतं, पण माझं माझं लक्ष तुमच्यावर नाही जाणार, कारण तुम्ही व्हिडिओ बंद केलाय. पण तुम्ही आता काही समजा बोलले तर माझं लक्ष, माझं अटेन्शन, माझं ध्यान तुमच्या शब्दांवर जाऊ शकतं, ते कानावर पडणाऱ्या ध्वनीमुळे, आवाजामुळे. तर हे ध्यान आहे. परंतु भान सती जी आहे ती आता आधुनिक भाषेत आता असं म्हणता येईल की आपली जी नर्वस सिस्टम आहे, म्हणजे मेंदूपासून संपूर्ण शरीरभर पसरलेल्या ज्या नसा आहेत, नर्वस सिस्टम, मज्जा मज्जा संस्था, मज्जातंतू, जे डोक्याच्या वरच्या भागापासून म्हणजे तुमच्या टाळूपासून ते हातापायाच्या तळव्यांपर्यंत, बोटांपर्यंत सगळ्या शरीरभर ज्या नसा पसरलेल्या आहेत, तर ती एकच मज्जा संस्था आहे, तो जिवंतपणा आहे. तर त्या जिवंतपणाचं भान असणं हा वेगळा मुद्दा आहे, आणि त्यातल्या एखाद्या विशिष्ट गोष्टीकडे ध्यान जाणं, अटेन्शन जाणं हा वेगळा मुद्दा आहे. म्हणून आता ध्यानाचा उद्देश एकाग्रताच असतो जनरली, वन पॉइंटेडनेस. ध्यानाचा विषय हा वन पॉइंटेडनेस असतो. आणि वन पॉइंटेडनेस म्हणजे काय, की आपल्याला जे करायचंय किंवा करायला सांगितलं त्याच्याशी एकरूप व्हायचंय.
आता तुम्ही काय काय करता, मी त्याच्यामध्ये तर मुद्दाम ते विषय घेत नाही. त्याचं कारण असं आहे की आपलं ते तुलना करत नाही बसायचं आपल्याला की इतर लोक काय सांगतात. आपल्याला तुलना करत बसलं तर आपलं माइंड त्याच्यामध्ये ते व्यस्त राहतं. ते ज्याने त्यानं बघायचं की आपण काय करतोय, काय करत आलोय, त्याच्यातच आपल्याला हा याला ध्यान म्हणतात. आणि आता आपण जे सती जागृतीचा मुद्दा म्हणतोय की श्वासाच्या पातळीवरची जागृती, आनापानच्या पातळीवरची जागृती, जाणीवांच्या पातळीवरची जागृती, तो जिवंतपणा तो ज्या कायेमध्ये आहे, तर श्वासाच्या जाणीवा, श्वासाची जाणीव होते आपल्याला की हा आता श्वास मी बोलतोय तर अपान होतं हे जाणवतंय, माझं बोलणं बंद झालं की आन होतंय हे जाणवतंय. म्हणजे जाणीवांचाच हा खरा सगळा प्रवास आहे. वेदना, जाणीवा, श्वास जाणवतो तर श्वासाचं भान, श्वास शरीर घेतं सोडतं तर ते शरीराचं भान, किंवा आणखीन त्याला आपण असं म्हणतो की काया आन काया अपान, म्हणजे काया शरीर आन करतंय आतून आतमध्ये, आतून बाहेर सोडतं, तर काया अपान, काया आन, काया अपान, याचं भान, याची सती, याची जागृती, म्हणजे याला मी काया अनापान सती म्हणतो, म्हणजे लक्षात यावं म्हणून. तर ह्यातल्या ज्या जाणीव आहेत, वेदना आहेत, याच्यामध्ये सुखदुःख सामावलेले आहेत. म्हणून आपण सुखा सुखवेदना, दुःख वेदना किंवा सुख दुःख वेदना असं जे टेक्निकल भाषेमध्ये बोलतो ते आपल्याला जाणवतं, त्याचं भान आपल्याला आलं पाहिजे. म्हणजे वेदनानुसती आली पाहिजे, त्याच्या आधी कायानुसती आली पाहिजे. आता कायानुसती म्हणजे कायेतला अंतर्बाह्य हालचाली म्हणजे वर्तन किंवा कृती, आंतरिक कृती. आता समजा ही एक कृती आहे, शरीरातली सिस्टम आहे, आनापान रेस्पिरेटरी सिस्टम आहे, ती आनापान, ते आनापान आहे, किंवा हार्टचं काम आहे, रेस्पिरे आपण सर्क्युलेटरी सिस्टम म्हणतो, त्याच्यामध्ये हृदय आणि सगळं रक्ता रक्ताभिसरण सामावलेलं आहे. किंवा आपण पाचनक्रिया म्हणतो, तर पाचन पचन पचन क्रियेमध्ये समजा आता जेवण करतोय आपण आणि जेवण करता करता जसं आपण खातो, घास उचलतो, घेतो, खातो, गिळतो, तो खाली जातो, हार्ट तुमच्या जठरामध्ये जातो आणि आता पुढे काय होतं आपल्याला माहिती नाही, परंतु पचनासाठी काही ना काही क्रिया चाललेल्या आहेत तेवढ्या आपल्याला जाणवतात.
<clears throat> आपली जी मज्जासंस्था आहे, ब्रेन आहे, ब्रेनमध्ये जे जे काही जाणवते आपल्याला ते त्याच्यात असलेल्या इमोशन्स म्हणजे चित्त, त्याचा आपल्यावर होणारा परिणाम, ह्याचं ह्या सगळ्याचं भान जे आहे हा हा सतीचा विषय आहे. म्हणून काया, वेदना, चित्त, मनोधम्म, विचार प्रक्रिया आणि अर्थात याच्यामध्ये इंद्रिय पण येतात, कारण डोळे, कान, नाक, जीभ, त्वचा ही या कायाला जोडलेले आहेत, शरीराला जोडलेले इंद्रिय आहेत. तर सतीचा मुद्दा जो आहे अशा प्रकारे व्यापक आहे. ही गोष्ट बुद्धांना बुद्धगयेमध्ये लक्षात आलेली आहे. वन पॉइंटेडनेस मध्ये ध्यानामध्ये आपण त्या विषयात गुंतून राहून आपल्या मनाला इच्छेच्या बळावर कृत्रिमरित्या एकाग्र करण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्यात आपण काही अंशी आपण यशस्वी पण होतो, परंतु तो विषय संपला की परत मन भटकतं. मग हे मन भटकतं का हा खरा विषय आहे. मन तात्पुरतं इच्छेच्या बळावर एकाग्र करणं याच्यात आपण प्रयत्न करू शकतो, परंतु त्याचा टेम्पररी फायदा होतो, टेम्पररी मन एकाग्र होतं, टेम्पररी शांत होतं. म्हणून आपण पाहतो की आपण शिबिरातून बाहेर पडलो आणि बाहेरच्या वातावरणात आलो की आपला आपल्याला इतका त्रास होतो त्याचा. का? तर तुम्ही सक्तीने त्याला त्या कंडिशन मध्ये, त्या परिस्थितीमध्ये आधी ठेवलेलं आहे मनाला, चित्ताला, म्हणून तिथं ते तात्पुरतं ते एकाग्र किंवा शांत राहिलं. परंतु ते तिथून बाहेर पडल्याबरोबर त्याला जे काही अनेक विषय एकदम मिळाले इंद्रियाच्या द्वारे, कारण अनेक गोष्टी डोळे पाहतात, अनेक आवाज ऐकू येतात, आणखीन काही असेल तर तुमच्या विचारांना, ब्रेनला तेवढं अचानक जास्त खाद्य मिळतं, विषय मिळतात आणि ते मन एकदम डिस्टर्ब होतं, त्याचा आपल्यावर प्रेशर येतं आणि नको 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 बाहेरच्या जगात नको यायला. खरं खरं पवित्र जग म्हणजे ते शिबिरच आहे, शिबिर केंद्रच आहे, तेच महत्वाचं आहे. तिथंच म्हणून माणसं त्याच्या लोभानं वारंवार शिबिरावर जातात शांततेच्या प्राप्तीसाठी. परंतु मन भटकतं का, विचलित का होतं, याच्यावर कुठे काम होतं? ह्याच्यावर काम करण्याचं कार्य हे जागृतीमुळे होतं. कारण त्याच्यामध्ये विचलनाचं भान येतं की का विचलित होतं मन, त्याला वेगळ्या इच्छा आहेत, त्याच्या वेगळ्या अपेक्षा आहेत, त्याला वेगळं पाहिजे, त्याला ते वातावरण पाहिजे जिथं टेम्पररी का होईना पण शांतता मिळते.
आणि व्यवहार तर आपण टाळू शकत नाही, कारण आपल्याला जगायचं असतं व्यवहारामध्ये. बाहेर आपण कायम थोडं शिबिरामध्ये आणि शांत ठिकाणी राहू शकतो. तर ध्यान आणि सतीतला हा जो फरक आहे, हा तुम्ही जेव्हा ते करायला सुरुवात कराल प्रॅक्टिस, मग तुमच्या ते हळूहळू लक्षात येईल. याला एकदम उत्तर देणं थोडंसं कठीण आहे.